हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या batmya पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
सैन्य म्हणजे एकदम कानाकोपऱ्यात आहे. त्याच्यामध्ये साहेब जसे आले तसा खूप चांगला विकास झाला. आम्ही कायम सडका, तळी, नालं, खड्डं ह्याचीच कामं करत राहिलो, पण पाणी आलं आणि आम्ही खूप चांगलं झालं. आमचं इतकं चांगलं झालं ना, आमची आज मुलं पंक्चर काढणारी मुलं एकदम मोठं बिझनेसमॅन बनले आहेत. म्हणजे ते फक्त यांच्यामुळंच, साहेबांमुळंच झाले. आणि सगळ्यांची जागिरी असं आज तर फक्त साहेबांमुळं जागिरी आहे अख्ख्या गावांची त्यांच्या. आणि इतकं पाण्यामुळं एकदम म्हणजे आम्हाला आमचा त्रास माहिती आहे. बेंडाला जर हंडा लावला तर आमची ज्याची बारी आहे त्यात हंडा फेकून द्यायचा महिलांचा. पण आज पाण्यातून चालतोय आम्ही. इतकं म्हणजे सुपर गाव झाले सगळ्यांचीच. जेवढी साहेबांचं सगळ्यांकडे हे आहे लक्ष, ती गावं इतकी सुखी आहेत, त्यांच्या 3 पिढ्यांचं साहेबांनी करून ठेवलेले. त्याच्यामुळं तळातानी चांदोबा झाकणार नाही, चांदोबाची किरणं पडणार आहेत आणि साहेब निवडून येणार आहेत.